Dombivli तील केमिकल कंपनीमध्ये गुरुवारी मोठा स्फोट झाला. या स्फोटात अनेकांच्या घरातील कर्ता माणूस तर काहींनी त्यांच्या प्रिय व्यक्तींना गमावले. अनेक कर्मचाऱ्यांना आपला जीव गमवावा लागला. मृतांच्या नातेवाईकांनी रडून मोठा आक्रोश व्यक्त केला. त्यातीलच एक Amit Khanwilkar. अमित यांच्या पत्नीचा या स्फोटात दुर्दैवी मृत्यू झाला. अमित यांच्या पत्नी Riddhi Khanwilkar अकाउंटंटचं काम करत होत्या आणि Amit Khanwilkar हे पालघरमधील एका पॅथॉलॉजीमध्ये काम करत होते. Dombivli तील रामचंद्रनगरमधील नवमाऊली सोसायटीत हे कुटुंब राहत होतं. या घटनेने खानविलकर कुटुंबावर मोठा आघात झाला. Amit Khanwilkar यांना गुरुवारची सुट्टी होती, त्यामुळेच अमित घरी होते. पत्नी रिद्धी कामावर गेली. सर्व काही सुरळीत सुरू होतं, पण नियतीला दुसरंच काही मंजूर होतं. दुपारी दोन वाजताच्या दरम्यान Dombivli एम I D सीमध्ये भीषण स्फोट झाला. या स्फोटाची बातमी सर्वत्र पोहोचली. रिद्धी काम करत असलेल्या कंपनीत स्फोट झाल्याचं अमित यांना समजलं. Amit Khanwilkar यांची चिंता वाढली. त्यानंतर अमित यांनी तात्काळ पत्नी रिद्धीला कॉल केला, पण तिचा संपर्कच झाला नाही. कंपनीत संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण संपर्क होऊ शकला नाही. कासावीस झालेल्या अमित यांनी आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना याबाबत कळवलं. घटनास्थळी धाव घेत आपल्या पत्नीची शोधाशोध सुरू केली, पण तिथे काहीच तपास लागत नव्हता. कुठेतरी आपल्या पत्नीची माहिती मिळेल या आशेने ते धडपडत होते. सर्वांनी व्हॉट्सअपवर तिचा फोटो विविध ग्रुपवर शेअर केला. पोलीस, रुग्णालय, डॉक्टर, नर्स, इतर कर्मचाऱ्यांकडे विचारणा केली. तिचा फोटो सर्वांना पाठवला. तेव्हा एका डॉक्टरने अमितच्या मित्राला चार महिलांचे शव मिळाल्याची माहिती दिली. मृतदेह ज्या हॉस्पिटलमध्ये आहे तेथे एकदा तपासा असं त्यांनी सांगितलं. त्यावेळी अमित यांनी तात्काळ तेथे धाव घेतली. दोन महिलांचे मृतदेह जळालेल्या अवस्थेत होते. चेहरा पाहून मृतदेहाची ओळख पटवणं फार कठीण होतं. अमित यांना त्यांची पत्नी रिद्धी यांची अंगठी दिसली. हाताच्या बोटातील अंगठी आणि गळ्यातील मंगळसूत्र आपल्या पत्नीचं असल्याचं समजताच अमित यांच्या पायाखालची जमीन सरकली.